आरक्षण मर्यादा ओलांडलेल्या ठिकाणी पुन्हा आरक्षण सोडत निघणार आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर राज्य निवडणूक आयोग कामाला लागलेला आहे. सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर राज्य निवडणूक आयोग आता कामाला लागले. पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण मर्यादा ओलांडणार नाही राज्य निवडणूक आयोगानं हे म्हटलंय. आरक्षण मर्यादा न ओलांडता वाढीव असणाऱ्या जिल्हा परिषद आणि दोन महानगरपालिकांमध्ये नव्यानं आरक्षण सोडत काढणार असं म्हटलं गेलेलं आहे. या क्षणाची एक मोठी बातमी आपण बघतोय. आगामी निवडणुकांसंदर्भातली अत्यंत महत्त्वाची बातमी. प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्याला आणखी तपशील देतील. संदीप,
क्षणाची ही मोठी बातमी म्हणावी लागेल. सुप्रीम कोर्टामध्ये जी सुनावणी होती त्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं होतं. त्यानुसार नगरपालिका, नगरपंचायत आणि सगळ्याच निवडणुका या वेळेत घेऊ शकतं निवडणूक आयोग असं स्पष्ट केलेलं आहे सुप्रीम कोर्टाने.
हम्म
आणि त्यानंतर आपल्याला जी माहिती मिळते राज्य निवडणूक आयोगातल्या सूत्रांकडून, त्यानुसार निवडणुका या लांबणीवर जाणार नाहीत. नगरपालिका, नगरपंचायतीच्या निवडणुका अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या आहेत. मंगळवारी मतदान आहे, बुधवारी निकाल आहे, त्या वेळेत होणार आहेत. मात्र दुसरीकडे ज्या ठिकाणी पन्नास टक्के आरक्षणाचं उल्लंघन झालेलं आहे त्या ठिकाणी हे उल्लंघन मागं घेतलं जाणार आहे सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार. कारण कोर्टानं खरं तर सांगितलं होतं की पुढच्या निवडणुका ज्या आहेत तिथं होणार नाही आरक्षणाचं उल्लंघन, याची काळजी घ्या. त्यानुसार निवडणूक आयोगातल्या सूत्रांनुसार आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार ओबीसी महिला, ओबीसी आणि खुला महिलांचा जो खुला जो प्रवर्ग असणार आहे, मतदारसंघ जो असणार आहे, त्या ठिकाणच्या लॉटरी पद्धती या लॉटरी ह्या नव्यानं काढल्या जाणार आहेत.
हम्म
त्यामुळे जी टाच येणार आहे ती म्हणता येईल ओपन कॅटेगरीतले महिला उमेदवार, त्याचबरोबर ओबीसी उमेदवार आणि ओबीसी महिला उमेदवार या तीन कॅटेगरी ज्या आहेत त्या कॅटेगरीतल्या उमेदवारांना आपली उमेदवारी गमवावी लागी लागू शकते असं आपल्याला म्हणता येईल. कारण तिथलंच आरक्षण बदललं जाणार आहे, तिथं नव्यानं खरं तर लॉटरी जी आहे ती त्या पद्धतीनं काढली जाणार आहे. आणि आपल्याला जी माहिती मिळते रिद्धी, त्यानुसार येत्या पंधरा दिवसांमध्ये ही सगळी प्रक्रिया निवडणूक आयोग पूर्ण करणार आहे.
हम्म
कारण महापालिकांचा विचार केला तर फक्त दोनच महापालिकांमध्ये पन्नास टक्के आरक्षणाचं उल्लंघन झालेलं आहे आणि जिल्हा परिषदांचा विचार केला तर पंधरापेक्षा जास्त जवळपास सतरा जिल्हा जिल्हा परिषदांच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये ओबीसी आरक्षणाचं उल्लंघन झालेलं आहे.
हम्म
जी याचिका दाखल होती आणि जी सुप्रीम कोर्टानं आज जे निर्देश दिले आहेत त्यानुसार आता निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोग हा कामाला लागला आहे. त्यामुळे येत्या पंधरा दिवसात ही सगळी प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे आणि त्यानंतरच निवडणुकांची घोषणा होऊ शकते. पत्रकार परिषद होऊन त्यापूर्वी माध्यमांसाठी एक प्रेस नोट देखील निवडणूक आयोग जाहीर करणार असल्याचं आपल्याला समजतंय.
हम्म
त्यामुळे आपण म्हणू शकतो की निदान बारा ते तेरा डिसेंबरपर्यंत जिल्हा परिषद आणि पंचायत समिता समितीच्या निवडणुकांची घोषणा होणार नाही आहे. ज्या वेळेला ही लॉटरी पद्धत नव्यानं रिद्धी काढली जाईल, नव्यानं आरक्षण पूर्ण तयार केलं जाईल, जे पन्नास टक्क्याच्या आतला असेल त्यानंतरच निवडणूक आयोग जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर करणार आहे.
हम्म
त्यामुळे निवडणुका लांबणीवर जाणार नसल्याचं देखील सूत्रांचं म्हणणं आहे.
हम्म हम्म आता तुम्ही उल्लेख केलात की काही जिल्हा परिषदा आहेत, महानगरपालिका आहेत, कोणत्या नेमक्या महापालिका आहेत या?
रिद्धी, नाही, प्रामुख्यानं पाहायला गेलं मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषद आहेत.
हम्म
पश्चिम महाराष्ट्रामध्ये याचं उल्लंघन रिद्धी झालेलं नाही.
हम्म
कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे, सोलापूर हा जो पट्टा या पट्ट्यामध्ये किंवा कोकण पट्ट्यामध्ये देखील कुठंच आरक्षणाचं उल्लंघन झालेलं नाही. अनेक ठिकाणी समतोल पद्धतीनं आरक्षण आरक्षण जे आहे ते तयार करण्यात आलेलं आहे. मात्र अनेक ठिकाणी हे उल्लंघन झालेलं होतं, त्यामुळेच ही खरं तर याचिका दाखल होती आणि त्यानुसार आता हे सगळं जे कामकाज आहे ते निवडणूक आयोगाला पूर्ण करावं लागणार आहे.
हम्म
मात्र येत्या पंधरा दिवसात दिवसात आम्ही ते पूर्ण करू असा विश्वास निवडणूक आयोगाला खरं तर आहे.
हम्म
त्यामुळेच पंधरा दिवसानंतर या निवडणुकांची घोषणा होऊ शकते. मात्र एकतीस जानेवारीपूर्वी जसं मी सांगितल्याप्रमाणे सुप्रीम कोर्टाचे यापूर्वीचे निर्देश होते की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या एकतीस जानेवारीपूर्वी, कारण पंधरा हजार उमेदवारांची ही निवडणूक असणार आहे. सगळ्यात मोठी महाराष्ट्रातली ही निवडणूक म्हणावी लागेल जी पाच सहा वर्ष रखडलेली होती.
हम्म
त्यामुळे निवडणुका या एकतीस जानेवारीच्या पूर्वीच होतील, त्या वेळेतच होतील आणि ठरल्याप्रमाणे होतील असं देखील निवडणूक आयोगातल्या सूत्रांचं म्हणणं आहे.
हम्म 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 आता तुम्ही उल्लेख केलात संदीप की काही उमेदवारांना याचा फटका बसू शकतो म्हणून आताचा हा जो नवीन राज्य निवडणूक आयोगाचा निर्णय आहे त्याच्यानुसार हे नेमके कुठले उमेदवार, कुठल्या प्रवर्गातले उमेदवार असतील ज्यांना ह्याचा या आत्ताच्या या निर्णयाचा फटका बसेल?
रिद्धी, नाही, मी सांगितल्याप्रमाणे एस सी एस टी याचा प्रॉब्लेम खरं तर नाही आहे. ओबीसी आरक्षण पन्नास टक्क्याचं उल्लंघन झाल्याची याचिका दाखल होती आणि त्यानुसार सुप्रीम कोर्टानं रिद्धी सांगितलेलं आहे की पन्नास टक्क्याचं आरक्षणाचं उल्लंघन यापुढे होता कामा नये निवडणूक तुम्ही घोषित करताना.
हम्म हम्म
मग आता राहिलेल्या निवडणुका आहेत जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महापालिका, आणि मी सांगितल्याप्रमाणे ओबीसीचं आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या आत दाखवावं लागेल. त्यामुळेच हे जर आत दाखवायचं झालं तर मी सांगितल्याप्रमाणे ओबीसी प्रवर्गातलं नवीन लॉटरी निघू शकते.
हम्म हम्म
ओबीसी महिला प्रवर्ग जो जो आहे त्यामधली देखील लॉटरी नव्याने निघू शकते आणि ओपन.
बर ठीक संदीप, आणखी